जय जय रघुवीर समर्थ. नमस्कार प्रेमळ भक्तांनो, आपल्या चॅनेलवर मी तुमचं मनापासून स्वागत करते. देवाची भक्ती आणि देवाची भीती या दोन्ही गोष्टी मानवाचा उद्धार होण्यासाठी तंतोतंत आवश्यक असतात. बहुतेक व्यक्ती अशा असतात ज्या एखाद्याच्या व्यसनाची शिकार होतात. त्यांना वाटते की अमुक दिवशी आपण हे व्यसन सोडू, पण असे करू शकत नाहीत. असे करता करता त्यांचे आयुष्य निघून जाते. दूरवर आकाशात दिसणारी गोष्ट ही नेहमीच पृथ्वीवरून छोटीच दिसते आणि ती गोष्ट खूपच दूर असेल तर ती दिसत सुद्धा नाही. आता या संकल्पनेवरून आपल्याला ठरवायचं आहे की आपल्याला न दिसणाऱ्या देवाला त्या आकाशात पाहायचं आहे की देवाला विशाल रूपात स्वतःच्याच हृदयात पाहायचं आहे. समर्थ म्हणतात, जर आपल्याला स्वतःमध्येच बदल घडवायचा असेल तर सुरुवात आजपासूनच करावी. देवाचे आशीर्वाद नेहमीच त्यांच्यावर राहावेत अशी प्रत्येकाची इच्छा असते. देव त्याच्यावर रागवू नये यासाठी व्यक्ती दररोज देवाकडे प्रार्थना करतो, मंत्र जप करतो, अन्नदान करतो आणि इतर अनेक उपाय देखील करतो. त्याला त्याच्या सर्व प्रयत्नांनी देवाची प्राप्ती करायची आहे. काही लोक असे असतात जे इतरांशी दयाळू असतात. त्यांना इतरांची काळजी आहे, म्हणूनच ते मानवी सेवेला अधिक महत्त्व देतात. ते दुःखी लोकांना प्रेम देतात आणि संकटात सापडलेल्यांना मदत करतात. आता प्रश्न असा आहे की देवाला कोणत्या प्रकारचे लोक आवडतात आणि तुम्हाला कोणत्या प्रकारचे लोक आवडतात? एका देवदूताचा आणि एका संतांचा हा बोध ऐकून तुम्हाला या प्रश्नाचे उत्तर मिळू शकेल. तर चला हा बोध श्रवण करूयात. एकेवेळी एक संत एका देवदूताला भेटतो. त्या देवदूताच्या हातात एक कागद होता. त्याने देवदूताला विचारले की ते काय आहे? देवदूताने त्याला सांगितले की ते देवावर प्रेम करणाऱ्या लोकांची यादी आहे. त्या संतांनी विचारले, माझेही नाव त्यात आहे का? देवदूत म्हणाला, त्यात तुझे नाव नाही. संत म्हणाले, तुम्ही बरोबर आहात. मी देवाची पूजा करण्यात खूप कमी वेळ घालवतो. मी प्रथम गरीब आणि आजारी लोकांची सेवा करतो आणि जेव्हा मला वेळ मिळतो तेव्हाच मी देवाचे ध्यान करतो. दुसऱ्या दिवशी तोच देवदूत संतांच्या झोपडीत येतो. तरीही त्याच्या हातात कागद आहे. संत म्हणाले, जेव्हा माझे नाव तुमच्या यादीत नाही तर तुम्ही इथे येण्याची तसदी का घेतली? देवदूत म्हणाला, आज माझ्याकडे दुसरी यादी आहे. ही देवाला आवडणाऱ्या लोकांची यादी आहे आणि या यादीत तुमचे नाव पहिल्या क्रमांकावर आहे. देव फक्त त्यांनाच आवडतो जे गरीब, असहाय्य आणि आजारी लोकांची सेवा करतात.
अरे बाळा, जीवनात तुझ्याबद्दल कोणी वाईट बोलत असेल तर तो आशीर्वाद समज, कोणी स्तुती करत असेल तर ती प्रेरणा समज, खोटे आरोप करत असेल तर तुमच्या सत्याची ताकद समज. आयुष्याबद्दल कधीही तक्रारी करू नका, कारण तुमचं भविष्य आम्ही लिहिलं आहे आणि काहीही झालं तरी तू तुझं दुःख कोणालाही सांगू नकोस. तुला स्वतःला इतकं बदलायचं आहे की ही दुनिया तुझ्याकडे बघत राहिली पाहिजे. डोकं शांत ठेवा, नाहीतर निर्णय चुकण्याची शक्यता अधिक जास्त आहे. एक गोष्ट लक्षात घे, ज्या माणसाकडे विचारांचा भक्कम पाया नाही त्या माणसाच्या आयुष्याची इमारत कधीच उभी राहू शकत नाही. देव आपल्याकडून जे काही घेतो ते दुप्पट करून परत देतो. या वाक्याची प्रचिती तुला लवकरच येईल. जे मिळालं त्याबद्दल कृतज्ञ राहा आणि जे मिळालं नाही त्यासाठी थोडा धीर धर. विहिरीत जाणारी बादली झुकते तरच पाणी आणते. आयुष्यात काही मिळवायचं असेल तर नतमस्तक व्हावंच लागेल. जो चिंता करेल तो दुःखी राहील आणि जो चिंतन करेल तो सुखी होईल. तुम्हाला स्वतःला सुधारावं लागेल, इतर फक्त तुम्हाला मार्ग दाखवू शकतात. एखाद्या गोष्टीसाठी तुम्ही खूप मनापासून प्रार्थना केली होती, ती गोष्ट लवकरच तुमच्या आयुष्यात शक्य होईल. लक्षात ठेव, माणूस स्वतःच त्याच्या नशिबाचा निर्माता आहे. जसे त्याचे कर्म तसेच त्याचे नशीब. पुढे जायचं असेल तर चुकीच्या मार्गावर जाऊ नकोस. जो सद्गुरूला वंदन करतो त्याला आभाळाची उंची लागते. आपण जोपर्यंत काही करत नाही तोपर्यंत सर्व अशक्य आहे असं नेहमी वाटतं. मनुष्य जितका आजाराने थकत नाही त्यापेक्षा जास्त तो अतिविचाराने थकतो. म्हणूनच अतिविचार करणं टाळ. नशिबापेक्षा कर्तृत्वावर जास्त विश्वास असावा, कारण उद्या येणारी वेळ आपल्या नशिबामुळे नाही तर आपल्या कर्तृत्वामुळे निश्चितच चांगली येत असते. पाणी धावतं म्हणूनच त्याला मार्ग सापडतो. त्याचप्रमाणे जो प्रयत्न करतो त्याला यशाची, आनंदाची वाट सापडते. आयुष्यात संपण्यासारखं काहीच नाही. एक नवीन सुरुवात तुझी वाट बघत आहे. नाही जमणार असा विचार करत बसण्यापेक्षा एकदा करून तर बघ, एकदा तू करून तर बघ. तुला यशस्वी करण्याची जबाबदारी आमची आहे. कोणाला चुकीचं समजण्या अगोदर एकदा त्याची परिस्थिती जाणून घेणं खूप आवश्यक आहे. जर नशीब काही चांगलं देणार असेल तर त्याची सुरुवात कठीण गोष्टींनी होते आणि जर नशीब काही अप्रतिम देणार असेल तर त्याची सुरुवात अशक्य गोष्टींनी होते. हे लक्षात ठेव. समर्थ म्हणतात, ज्ञानाने आणि मनाने इतकं मोठं व्हा की भाग्यवान या शब्दाचा अर्थ तुमच्याकडे बघून समजावा. जय सद्गुरू. भक्तांनो, तुमचा जर या शक्तीवर विश्वास असेल तर आत्ताच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. ज्यावेळी आपल्याला दैनंदिन जीवनात अडचणी आणि संकटांची वाढ होते तेव्हा समजून घ्या की आपली सेवा सद्गुरूंना रुजू झाली आहे व त्यांनी आपले प्रारब्ध मिटवण्याचे कार्य आता जलदगतीने सुरू केलं आहे. भक्तांनो, कधीही हार मानू नका. माहीत आहे खूप गोष्टी तुमच्या विरुद्ध होत आहेत, वेळ निघून चालली आहे, तुमच्यावर खूप गोष्टींचं ओझं आहे, पण हीच वेळ असते जिथे तुम्ही त्याला सामोरे जाता. यावरून तुमचं पुढचं भविष्य ठरत असतं. तुम्ही कसा मार्ग काढता यावरूनच तुम्ही कसे पुढे जाल हे ठरत असतं. खरं तर सोपं कोणासाठीच नसतं. हार मानून विषय कधीच संपत नाही हे कायम लक्षात ठेवा. झोपा, कारण जागून प्रश्न सुटत नाहीत, कारण फक्त विचार करून मार्ग निघत नाहीत. आणि आयुष्य नावाचा प्रवास संपण्याआधीच भरपूर जगून घ्या, थोडं स्वतःसाठी आणि थोडं इतरांसाठी. प्रत्येक क्षणाचा आनंद घेऊन जगा, कारण गेलेली वेळ परत येत नाही आणि येणारी वेळ कशी असेल हे सांगता येत नाही. जेव्हा अंधार होतो तेव्हा प्रकाशाची खरी किंमत कळते. म्हणून आयुष्यामध्ये दुःख असावे तेव्हाच सुखाची किंमत कळते. संयम ठेवा. कधी कधी चांगलं घडण्यासाठी तुम्हाला वाईट परिस्थितीतून नक्कीच जावं लागतं. नशिबाचं दार कधीच आपोआप उघडत नसतं, मेहनत करूनच त्याला उघडावं लागतं. लक्षात घ्या, लाखो क्षण अपूर्ण पडतात आयुष्याला दिशा देण्यासाठी. आपली एक चूक कारणीभूत ठरते दिशाहीन करण्यासाठी. किती कष्ट घ्यावे लागतात यशाचं शिखर चढण्यासाठी. क्षणभराचा गर्व कारणीभूत ठरतो वरून खाली पाडण्यासाठी. म्हणून गर्वापासून दूर राहा. निर्णय म्हणजेच आयुष्यातील तोल आहे. एकदा का तोल चुकला की आयुष्य चुकायला वेळ लागत नाही. निर्णय घेताना सावध राहूनच निर्णय घ्या. जर आपल्या वेदना कमी करायच्या असतील तर तीन गोष्टी आपण शिकल्याच पाहिजेत. काहीही आपलं नाही, काहीही आपलं नव्हतं आणि काहीही आपलं राहणार नाही. थोडंसं बोलायला शिका, कारण अन्याय हा नेहमीच शांत व्यक्तीवर होत असतो. सृष्टीचा नियम आहे, बळी हा नेहमीच बकऱ्याचा दिला जातो, वाघाचा नाही. परिस्थिती कशीही असू द्या, फक्त चेहऱ्यावर शांतता आणि अंगात संयम ठेवा. परिस्थिती तुमच्यापुढे झुकल्याशिवाय राहणार नाही. शांत राहून निरीक्षण करायला शिका. प्रत्येक गोष्टीवर प्रतिक्रिया देणं गरजेचं नाही. विश्वास ठेवा, समर्थांची योजना सर्वोत्तम असते. कधी कधी प्रसंग कठीण असतात तेव्हा शांतपणे समर्थच तुमच्यासाठी काहीतरी करत असतात.
प्रयत्न करत राहायचं, बाकी जे होईल ते होईलच, पण एक दिवस नक्की होईल. जय सद्गुरू. जर तुमचा या शक्तीवर विश्वास असेल तर आत्ताच या व्हिडिओला लाईक करा. समर्थ म्हणतात, लोक रंग बदलतात, पण मी माझ्या भक्तांशी अवलंबून नसतो. मी वेळ बदलतो, त्यामुळे विश्वास ठेवा. माझ्याकडे काय आहे किंवा आपण कोण आहोत त्यावर सुख कधीच अवलंबून नसतं. आपल्या मनात कोणते विचार चालू आहेत यावर अवलंबून असतं. लक्षात ठेवा, उगवणाऱ्या सूर्याचे आणि पळणाऱ्या घोड्याचे चित्र भिंतीवर लावून प्रगती होत नसते. प्रगती करण्यासाठी सूर्योदयाच्या आधी उठून घोड्याच्या वेगाने कष्टदौड करावी लागते. बाळा, सर्वात मोठं यश हे सर्वात मोठ्या निराशेनंतरच मिळत असतं. त्यामुळे तू असा खचून जाऊ नकोस. चांगल्यांच्या मागे कोण जात नाही, पण वाईटांच्या मागे सगळेच पळू लागतात. दारू विकणारा कुठेही जात नाही, पण दूध विकणाऱ्यालाच एक एक गल्ली फिरावी लागते. जगाच्या रंगमंचावर असं वावरा की तुमची भूमिका संपल्यानंतरही टाळ्या वाजल्या पाहिजेत. प्रयत्न सोडू नका. आजचा दिवस जर आपल्या मनासारखा नाही गेला तर काय झालं, उद्याचा दिवस नक्कीच तुमच्या मनासारखा असेल. एकदा का योग्य वेळ आली की तुझी कामे पटापट होतील. ती वेळ मात्र यावी लागेल. त्याच्या अगोदर तू कितीही प्रयत्न केलेस तरी ती वेळ योग्य नसते, म्हणूनच काम होत नाही. तुझा माझ्यावरचा विश्वास खरा आहे की खोटा हे मी पाहण्यासाठीच तुला त्या परिस्थितीमध्ये घातलेलं आहे. आता तू पुढे हो, तुझी वेळ निश्चित बदलेल. नशिबाचे सगळे फासे आपल्या मनाप्रमाणे पडतील असं नाही, पण जसे पडतील त्या परिस्थितीत आयुष्याचा डाव जिंकण्याची जिद्द असावी. एकदा संत तुकाराम महाराज एका ठिकाणी बसले होते. तेवढ्यात त्यांचा एक स्वाभिमानाने रागीट असलेला शिष्य त्यांच्या जवळ आला आणि त्यांना म्हणाला, महाराज, तुम्ही सर्वांशी एवढे गोड कसे वागता? तुम्ही ना कुणावर चिडता ना कुणाचे वाईट चिंतित नाही, याचे रहस्य काय? महाराज म्हणाले, मला माझ्या रहस्यांबद्दल तर माहीत नाही, पण मला तुझे रहस्य तर माहीत आहे. शिष्याने आश्चर्याने विचारले, माझे रहस्य काय महाराज? यावर तुकाराम महाराज दुःखी होत म्हणाले, सात दिवसात तुझा मृत्यू होणार आहे. गुरूंच्या मुखातून हे शब्द ऐकताच शिष्य उदास होऊन गेला. यानंतर शिष्याच्या स्वभावात एकदम बदल झाला. तो सर्वांशी प्रेमाने भेटायचा, कुणावरच क्रोध करत नव्हता. आपला पूर्ण वेळ ध्यान आणि पूजेत घालू लागला. आतापर्यंत ज्यांच्या ज्यांच्याशी तो वाईट वागला अशा सर्वांकडे तो गेला आणि त्यांना माफी मागितली. सात दिवसानंतर जेव्हा तो शिष्य संत तुकाराम महाराजांना भेटायला गेला तेव्हा महाराज म्हणाले, तुझे मागचे सात दिवस कसे गेले?
तू आधीसारखाच लोकांवर नाराज झालास का? त्यांना अपशब्द बोललास की एखाद्यावर रागावलास? तेव्हा शिष्य म्हणाला, महाराज बिलकुल नाही. माझ्याकडे आयुष्यातील फक्त सात दिवस होते आणि मी ते व्यर्थ गोष्टींमध्ये कसे घालवू शकलो असतो. मी सर्वांशी प्रेमाने भेटलो आणि ज्यांना दुःख दिले त्यांची माफी मागितली. संत तुकाराम महाराज स्मित हास्य करत म्हणाले, बस हेच माझ्या चांगल्या वर्तणुकीचं रहस्य आहे. मला माहीत आहे की मी कधीही मरू शकतो, यामुळेच मी प्रत्येकाशी प्रेमाने आणि सौजन्याने वागतो. हेच माझ्या चांगल्या व्यवहाराचं रहस्य आहे. शिष्य समजले की महाराजांनी त्याला आयुष्याचा पाठ शिकवण्यासाठीच मृत्यूचे सत्य सांगितले होते. नेहमीच पती पत्नीच्या नात्यात तणावाची एक सूक्ष्म दोरी असते. ही दोरी थोडी जरी ताणली तरी दुराव्यात वाढ होत असते. जास्त दबावामुळे हे बंधन मोडकळीस येऊ शकते. ही दोरी असते ती अपेक्षेची. आपण एकमेकांशी नाते जोडतो तेव्हा आपल्या अपेक्षाही त्यांच्यावर लादत असतो. नाते कोणतेही असो, आपण त्यात निस्वार्थी कधीच राहू शकत नाही आणि ह्या अपेक्षाच पती पत्नीतील मतभेदांचे कारण ठरू शकते. अरे बाळा, तू करत असलेले प्रामाणिक प्रयत्न आम्ही नेहमी पाहत असतो. असेच तुझे प्रयत्न तू चालू ठेव, तुला नक्कीच यश मिळणार, काळजी करू नकोस. जिथे प्रामाणिकपणाने प्रयत्न असतात तिथे आम्ही नेहमीच असतो, त्यामुळे आमचा आशीर्वाद नेहमी तुझ्यासोबत आहे. तू काळजी करू नकोस. बाळांनो, तुम्हाला अपयश आले म्हणून असे नाराज होऊ नका. अपयश ही यशाची पहिली पायरी असते आणि सारखे सारखे तुम्हाला जर अपयश येत असेल तरीही नाराज होऊ नका. तुमच्या त्या प्रत्येक अपयशाच्या प्रयत्नांमध्ये तुम्ही रोज नवनवीन काहीतरी शिकत असता हे लक्षात ठेवा. तुम्हाला तुमच्या प्रत्येक प्रयत्नांमध्ये रोज नवनवीन अनुभव देखील येत आहेत, पण तुम्ही त्या रोज नवनवीन अनुभवांमुळेच तुमच्या कामात खूप अनुभवी बनत चाललेला आहात हे लक्षात ठेवा. काय मिळालेले नाही यापेक्षा काय मिळत आहे याकडे लक्ष द्या, मग तुम्ही नाराज होणार नाहीत. यासारख्या मिळत असलेल्या अपयशामुळेच तुम्हाला खूप सारे अनुभव येत आहेत. त्या या अनुभवांच्या जोरावर तुम्ही खूप मोठे बनणार आहात हे लक्षात ठेवा. तुमच्या मार्गात येणाऱ्या अडचणी, येणारे अपयश हे तुम्हाला घडवण्यासाठीच येत असतात. म्हणूनच आज तुमचे काम झाले नाही, आज तुम्हाला अपयश आले म्हणून नाराज होऊ नका. होणार सगळं तुमच्या मनासारखंच, तुम्हाला यश नक्कीच मिळणार. पण तोपर्यंत असे नाराज होऊ नका, हरू नका, असे उदास होऊ नका. संयम ठेवा. संयमाचे फळ खूप गोड असते आणि तुम्हाला ते गोड फळ मिळण्यासाठीच तुमच्या मार्गात हे अडथळे येत आहेत.
त्या अडथळ्यांना पाहून, त्या अडचणींना पाहून तुम्ही नाराज होऊ नका. त्यांना अशी नावे ठेवू नका, उलट त्यांचे आभार माना. बाळा, लवकरच तुझी प्रतीक्षा संपणार आहे. तुला तुझ्या कामात खूप मोठे यश मिळणार आहे. त्यामुळे तुम्ही नाराज होऊ नका. फक्त संयम ठेवा आणि तुमचे प्रयत्न असेच प्रामाणिकपणाने करत राहा. सगळं चांगलंच होणार आहे. बाळा, तुमची ही आई नेहमीच तुमच्यासोबत असताना तुम्ही अशी काळजी का करता? असे नाराज का होत असता? असे नाराज नका होऊ. तुम्ही जर नाराज राहिलात तर तुमच्या या आईला कसं काय चांगलं वाटेल? त्यामुळे असं नाराज राहू नका. नेहमी आनंदी राहा आणि खुश राहा. तुम्हाला मिळालेल्या या मनुष्य जन्माचा तुम्ही आनंदाने स्वीकार करा आणि प्रत्येक अडचणींना पार करून आनंदाने तुमचे ध्येय गाठा. आम्ही नेहमीच तुमच्या सोबतच आहोत. आमच्या प्रत्येक संदेशांकडे आमचे लक्ष आहे. आम्ही आमच्या बाळांसोबत कधीच वाईट होऊ देणार नाहीत. तुम्ही निश्चिंत राहा. अरे बाळा, जर तुझा तुझ्या या सद्गुरू माऊलीवर विश्वास असेल तर जय सद्गुरू असं लिहायला विसरू नकोस. बाळांनो, जोपर्यंत तुम्ही एखादी गोष्ट स्वतःच्या कानांनी, स्वतःच्या डोळ्यांनी पाहत नाहीत, नीट ऐकत नाहीत आणि स्वतः ती गोष्ट खरी आहे की नाही याची शहानिशा करत नाहीत, तोपर्यंत त्या गोष्टीवर कधीच विश्वास ठेवू नका. कारण कधी कधी तुम्ही जे ऐकलेलं असतं, जे पाहिलेलं असतं, त्यापेक्षा परिस्थिती ही काहीतरी वेगळी देखील असू शकते. म्हणून लगेचच कोणत्या तरी निष्कर्षावर कधीच पोहोचू नका. प्रत्येक नात्यात विश्वास हा खूप महत्त्वाचा असतो. जर का एखाद्या गैरसमजामुळे एखाद्या नात्याला तडा गेला तर तो तडा कधीच भरून निघत नसतो, हे नेहमी लक्षात ठेवा. त्यामुळे कोणाच्याही बोलण्यात फसू नका, विश्वास ठेवू नका. कारण या जगात सुख बघवणाऱ्यांपेक्षा जळणारेच लोक इथे खूप आहेत. त्यामुळे कोणावरही विश्वास न ठेवता आपल्या आयुष्यात कोण तिसऱ्याचा हस्तक्षेप होऊ देऊ नका. खूप समजूतदारपणाने प्रत्येक परिस्थिती जो हाताळतो तोच खरा समजूतदार आणि विश्वासू व्यक्ती, खरी प्रेम करणारी व्यक्ती असते, हे नेहमी लक्षात ठेवा. अरे बाळा, तुझ्या आयुष्यात आजपर्यंत खूप साऱ्या अडचणी आलेल्या आहेत, खूप सारी संकटे आलेली आहेत, पण तरी देखील तुम्ही त्या संकटांना पाहून तिथेच थांबलेले नाहीत. कारण तुम्हाला माहीत आहे की तुम्ही जर आज थांबलात तर तुमच्यावर विश्वास ठेवणारे, तुमच्यावर खूप जण अवलंबून राहिलेले आहेत. त्या सर्वांकडे कोण पाहणार? त्या सर्वांचा विचार करून जे तुमच्यासोबत वाईट घडलंय त्या गोष्टींना, त्या वाईट विचारांना तुम्ही एकत्र बांधून बाजूला ठेवलेला आहे.
कारण तुम्हाला माहीत आहे, नुसता विचार करून त्रास करून घेऊन काहीच उपयोग होणार नाही. म्हणूनच भविष्याचा आणि वर्तमानाचा विचार करून तुम्ही तुमच्या भूतकाळाला बांधून बाजूला ठेवलेला आहे. अरे बाळा, तुम्ही जो हा निर्णय घेतलेला आहे तो अगदी योग्यच आहे. कारण भूतकाळात जो कोणी व्यक्ती अडकतो तो कधीच त्याचा वर्तमान काळ आणि भविष्यकाळ सुखाने जगत नाही. म्हणून तू घाबरू नकोस, तुम्ही एकटे नाही आहात. आम्ही नेहमीच तुमच्या सोबतच आहोत. तुम्हाला तुमच्या सर्व अडचणीतून आम्ही लवकरच बाहेर काढणार आहोत. तुम्ही काळजी करू नका. तुमच्या जीवनाची नवीन सुरुवात होत आहे. जे काही वाईट घडून गेलेलं आहे ते आता पुन्हा तुमच्यासोबत घडणार नाही. आता सुखाचे, सन्मानाचे दिवस तुमच्याकडे येत आहेत. अरे बाळा, ज्या व्यक्ती तुमच्यापासून लांब गेलेल्या आहेत त्यांचा विचार करू नका. त्या व्यक्ती स्वतः तुमच्या आयुष्यातून दूर गेलेल्या नाहीत, तर आम्ही तुमच्या आयुष्यातून त्या व्यक्तींना दूर केलेलं आहे. कारण त्या व्यक्तींमुळे माझ्या बाळाला खूप त्रास सहन करावा लागत होता. त्या व्यक्ती माझ्या बाळाला फसवत होत्या, माझ्या बाळाचे आयुष्य उद्ध्वस्त करत होत्या. आम्ही तुझे आई वडील आहोत. आम्ही कसे काय आमच्या बाळाच्या आयुष्याचे असे हाल होऊ देणार होतो. त्यामुळे त्या वाईट लोकांना आम्ही तुझ्यापासून दूर केलेलं आहे. आता तुम्हीही त्या वाईट लोकांच्या आठवणीतून पूर्णपणे लांब जावा. त्यांच्या वाईट आठवणी या पूर्णपणे विसरून जावा. बाळा, एक गोष्ट लक्षात ठेव, एक खराब आंबा पेटीतील सर्व आंब्यांना खराब करत असतो. त्यामुळे त्या खराब आंब्यालाच बाजूला काढून फेकणे हेच गरजेचे असते. तेव्हाच पेटीत बाकीचे आंबेही सुरक्षित चांगले राहत असतात. म्हणून तुझ्या जीवनातील ती वाईट नकारात्मक सावली कायमची दूर झालेली आहे. तुम्ही आता तुमच्या या आईच्या मायेच्या पदराखाली अगदी पूर्णपणे सुरक्षित आहात. एक दरवाजा बंद झाला की दुसरा दरवाजा हा उघडतोच, त्यामुळे काळजी करू नका. स्वतःवर पूर्ण विश्वास ठेवा आणि जे काही झालेलं आहे, जे काही घडलेलं आहे ते तुमच्या भल्यासाठीच घडलेलं आहे हे लक्षात ठेवा. तुमच्या जीवनावर पुन्हा नियंत्रण मिळवण्याची वेळ आली आहे. जेव्हा आवश्यक असेल तेव्हा नाही म्हणण्याची वेळ आली आहे. जेव्हा गरज असेल तेव्हा रेषा काढा आणि तुमच्याकडे असलेल्या सर्व गोष्टींसह तुमची शांतता सुरक्षित करा. तुम्हाला तुमचे मूल्य माहीत असलेच पाहिजे. तुमचे मूल्य समजून घ्या आणि कोणालाही त्याचा फायदा घेऊ देऊ नका. लोक वापरात फेरफार करण्याचा प्रयत्न करतील आणि तुमचा निचरा करतील. ते कोण आहेत हे महत्त्वाचं नाही. ते कुटुंबातील आहेत, मित्र आहेत की सहकारी आहेत. जर ते देत आहेत त्यापेक्षा जास्त घेत असतील तर थांबवण्याची वेळ आली आहे.
तुमच्यापैकी काहींना नाही म्हणण्यास भीती वाटते कारण तुम्हाला नकारण्याची भीती वाटते. तुम्हाला भीती वाटते की लोक तुमच्याबद्दल काय विचार करतील, ते कसे प्रतिक्रिया देतील किंवा ते करतील की नाही. स्वतःसाठी जर उभे राहिले तर तेही तुम्हाला आवडते. मला एक गोष्ट स्पष्ट करू दे, जे लोक तुमची खरोखर काळजी करतात, जे तुमची खरोखर कदर करतात, ते कधीही तुमचा वापर करण्याचा प्रयत्न करणार नाहीत. तुम्ही नाही म्हणता तेव्हा ते समजतील, ते तुमच्या मर्यादांचा आदर करतील आणि ज्यांना काळजी नाही ते मर्यादा घालण्यासाठी तुम्हाला दोषी वाटण्याचा प्रयत्न करतील. त्यांना तुमच्या दयाळूपणाला कमकुवतपणात बदलू देऊ नका. कोणी तुमचा वापर करत आहे हे ओळखण्यासाठी पुरेसे मजबूत असले पाहिजे आणि ते थांबवण्यासाठीही पुरेसे धाडसी असले पाहिजे. तुमचा वेळ, तुमची ऊर्जा, तुमचे जीवन ते सर्व मौल्यवान आहेत. लोकांना तुमची लूट करणे थांबवा. असा गैरसमज आहे की निस्वार्थी असणे म्हणजेच दाराशी असणे. असा एक विश्वास आहे की एक चांगली व्यक्ती होण्यासाठी तुम्हाला इतरांसाठी स्वतःचे बलिदान द्यावे लागते, परंतु ते खोटं आहे. स्वतःचे बलिदान देणे तुम्हाला नोबल बनवत नाही, ते तुम्हाला इतरांच्या स्वार्थाचे बळी बनवते. लोकांना मदत करण्यात काहीच गैर नाही, लोकांना पाठिंबा देण्यात काहीच गैर नाही. लोकांसाठी असणे पण स्वतःला इतके देणे चुकीचे आहे की तुम्ही कोण आहात हे तुम्ही विसरता. तुम्ही तुमची स्वतःची किंमत गमावता, तुमचा उद्देश आणि तुमची स्वतःची शांती गमावता. तुम्हाला थकल्यासारखे वाटू लागते जेव्हा तुम्ही स्वतःला वापरण्याची परवानगी देता. तुम्ही स्वतःमध्ये उतरणे थांबवता आणि जेव्हा तुम्ही स्वतःमध्ये उतरणे थांबवता तेव्हा तुम्ही इतरांमध्ये ओतू शकत नाहीत. हे एक क्षीणतेचे चक्र आहे. तुम्हाला नाही म्हणण्याची कला इथे शिकावी लागेल. निराश करणाऱ्या लोकांशी तुम्हाला ठीक राहावे लागेल. जेव्हा त्याचा अर्थ तुमच्या स्वतःच्या विवेकाचे रक्षण करणे असा होतो. नाही म्हणणे हे स्वार्थ नाही, तर हे स्वतःचे संरक्षण आहे. तुमची शक्ती परत मिळवण्याची वेळ आली आहे. लोकांना तुमच्याशी एखाद्या साधनेद्वारे वागवू देणे थांबवा. जो व्यक्ती नेहमीच हो म्हणणार आहे तो स्वतःला सिद्ध करणे कमकुवतपणा नाही, तो एक ताकद आहे. इतरांना निराश करण्यास घाबरणे थांबवण्याची आणि स्वतःला निराश करण्यास घाबरण्याची वेळ आली आहे. तुम्ही प्रत्येकासाठी सर्व काही असू शकत नाही आणि तुम्ही खरोखर तुमची काळजी घेणारी लोक बनण्याचा प्रयत्न करू नये. तुम्हाला समजेल की ही अपराधीपणाची भावना सोडून देण्याची वेळ आली आहे, जी तुम्हाला अस्वस्थ गतिमानतेत नेहमी अडकवते. इतरांना देण्याच्या चक्रातून मुक्त वेळ आली आहे, जी तुम्हाला अस्वस्थ गतिमानतेत अडकवते, जोपर्यंत तुमच्याकडे देण्यासारखे काहीही शिल्लक राहत नाही तोपर्यंत. भक्तांनो, तुमचे जीवन जगण्यासाठी हे जीवन तुमचं आहे आणि जर तुम्ही स्वतःसाठी उभे राहिले नाहीत तर तुम्हाला कोणासाठी रेषा काढावी लागेल. तुमच्या सीमांमध्ये राहा आणि तुमच्या आयुष्यात येणाऱ्यांना एक गोष्ट समजावून सांगा की तुम्ही हाताळले जाऊ नये किंवा गृहीत धरले जाऊ नये. बरेच लोक लोकांना आनंदी बनवण्याच्या या मानसिकतेत अडकतात आणि त्यांना वाटते की त्यांची किंमत ते इतरांना किती देऊ शकतात यावर अवलंबून आहे, परंतु ते सत्य नाही. तुमची किंमत तुमच्या सभोवतालच्या प्रत्येकाची सेवा करण्याच्या क्षमतेवर अवलंबून नाही, तर तुमचे मूल्य तुम्ही अस्तित्वात आहात या वस्तुस्थितीवरून येते. तुम्ही मौल्यवान आहात कारण तुम्ही आहात आणि तुम्हाला इतरांच्या मान्यतेपेक्षा स्वतःला जास्त महत्त्व द्यायला शिकलं पाहिजे. तुम्हाला लोकांना तुमच्या दयाळूपणा आणि उदारतेचा वापर त्यांच्या स्वतःच्या फायद्यासाठी साधन म्हणून करू देणे तुम्हाला थांबवावे लागेल. इतरांसाठी तिथे असणे ठीक आहे, पण तुमच्या स्वतःच्या आनंदाच्या किमतीवर नाही. भक्तांनो, तुमची स्वतःची शांती आणि तुमचे स्वतःचे कल्याण जे लोक महत्त्वाचे आहेत ते त्याचा आदर करतील आणि त्या सीमा निश्चित केल्याबद्दल ते तुमचे अधिक कौतुक करतील. आणि जे तुमचा आदर करणार नाहीत ते फक्त घेऊ इच्छितात. ते अखेर स्वतःला कोण आहेत ते प्रगट करतील आणि जेव्हा असे होईल तेव्हा तुम्ही त्यांना जाऊ देण्यास तयार असाल. मला स्पष्ट करू दे की तुम्ही त्यांना परवानगी दिल्याशिवाय कोणीही तुमचा वापर करू शकत नाही. हे नेहमीच इतर काय करतात याबद्दल नाही, हे कशाबद्दल आहे की तुम्ही जबाबदारी स्वीकारता. तुमच्या वेळेवर आणि तुमच्या आयुष्यावर कोणाचा प्रवेश आहे हे तुम्ही नियंत्रित करता. जर तुम्हाला वाटत असेल की तुम्ही ते वापरू दिले आहे, जर तुम्हाला वाटत असेल की तुम्ही तुमची शांती जपली नाही, तर तुम्ही इतरांकडे पाहणे थांबवा. तुमच्या स्वतःच्या सीमांची मालकी घ्या आणि तुम्ही इतरांना तुमच्याशी कसे वागू देता याची जबाबदारी तुम्हालाच घ्यावी लागेल. मग ते कुटुंबातील असोत, मित्र असोत किंवा सहकारी असोत, ते तुमच्या जवळचे असोत, काहीही फरक पडत नाही. जय जय रघुवीर समर्थ. भक्तांनो, हा संदेश आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि हा संदेश शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय सद्गुरू, जय जय रघुवीर समर्थ.